हॅलो नमस्कार फ्रेंड्स, इन्फिनाईट beacon म्हणजे शिस्पे किंवा ज्यालाच आपण I F global असं देखील म्हणत होतो. तर हा मुद्दा आता सध्या जरी गार झालेला असला तरीसुद्धा त्यांनी खूप ज्याच्या त्याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी पैसे टाकलेत त्या लोकांना अतिशय यातना दिलेल्या आहेत किंवा लय होरपळून लोक निघलेत असं म्हणता येईल. आता सध्या या मुद्द्यावरती पहिलं तरी नवनाथ आवताडे जे डायरेक्टर आहेत, जे कंपनीचे सर्वे सर्वा स्वतःला म्हणवून घेत होते किंवा इथून मागं फक्त तेच आपल्याला सर्वे सर्वा वाटत होते. त्यानंतर जेव्हा ह्या कंपनीचा काही इश्यू दिसायला लागला आपल्याला, त्यानंतर अगस्त्य मिश्रा, त्यानंतर आणखी जे राहुल वगैरे काळोखे हे जे लोक आहेत ते नंतर नंतर करायला लागले. परंतु अगोदर आपल्याला फक्त नवनाथ आवताडेच माहीत होता आणि त्याच्यावर विश्वास ठेवूनच आपण याच्यामध्ये पैसे टाकलेले होते. तर आता हा मुद्दा जवळजवळ एक ते दीड महिना झालं आत्ता सध्या निवडला आहे, जास्त काही याच्याबद्दल माहिती नाही. त्यानंतर जे राजेंद्र म्हस्के यांनी नगरमध्ये आंदोलन केलं होतं, श्रीगोंद्यामध्ये केलेलं होतं, तर त्यानंतर हा विषय फक्त एफ आय आर वगैरे टाकल्यात काही लोकांनी, तर हा विषय थोडासा निवळल्यासारखा वाटतोय. परंतु याच्यातनं पैसे हे मिळाले पाहिजेत असं वाटतं, परंतु पैसे मिळण्याचे जे चान्सेस आहेत ते जवळजवळ नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के नाहीच आहेत, म्हणजे नाहीच आहेत असंच म्हणावं लागेल. परंतु लोकं खूपच भावनिक झाले किंवा याच्यातनं आता ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये पैसे गुंतवले होते किंवा गुंतवणूक केली होती आणि खरंच म्हणजे इतका विश्वास ह्या कंपनीनं संपादन केला होता की अगदी घराघरातील लोकांना याच्यावरती अगोदर विश्वास नाही दाखवला, परंतु नंतर लोकांचा इतका विश्वास याच्यावर ह्या कंपनीवरती आला होता की प्रत्येक व्यक्ती हा त्यामध्ये पैसे टाकण्यासाठी अग्रेसर होता आणि ही कंपनी बुडणार नाही. किंवा काही त्यातल्या त्यात लोकं होते त्यांना माहीत होतं की ही फ्रॉड आहे, हिचं कुठं लीगल डॉक्युमेंटेशन नाही, हिची जी काही यू आर एल आहे ती व्यवस्थित नाही किंवा रजिस्टर नाही, अशा अनेक शंका ज्यांच्या ज्यांच्या डोक्यात होत्या. परंतु त्या शंकासुद्धा इतक्या म्हणजे चौकशी माणूस करणार नाही इतकं त्या लोकांचं मार्केटिंग आणि विश्वास त्या कंपनीवरचा किंवा लोकांनी इतकं ग्लोरीफाय ह्या कंपनीला केलं होतं की लोकांनी त्याच्यामध्ये न नाही नाही म्हणता म्हणतासुद्धा पैसा टाकला. तर आता पैसा भेटेल की नाही भेटेल, म्हणजे शक्यतो भेटणारच नाही असं समजावं लागेल. तर याच्यात तर फक्त एकच बोध घ्यायचा की इथून पुढे कोणी कितीही सांगितलं आणि कोणी कितीही मोठा व्यक्ती त्या एखाद्या अशा कंपनीच्या माध्यमातून झाला, अगदी त्यानं कोट्यावधीमध्ये पैसा कमवला तरीसुद्धा एक रुपयासुद्धा पैसा असल्या कंपन्यांमध्ये टाकायचा नाही. कारण की कधीकधी असं इतकं नशीब खराब असतं की ज्यावेळेस आपण पैसे टाकतो त्याच वेळेस ती कंपनी बुडते, ती कंपनीतली लोकं पळून जातात आणि जे काही साचवलेले पैसे असतात किंवा इकडून तिकडून घेतलेले पैसे असतात ते निव्वळ व्यर्थ जातात. आणि त्यानंतर तो खड्डा बुजवणं किंवा तितकं कॅपिटल उभा करणं किंवा इकडून तिकडून घेतलेले पैसे पुन्हा परत करणं हे इतकं अक्षरशः नाकीनऊ येतं, इतकं टेन्शन येतं. घरामध्ये अतिशय टेन्शनचं वातावरण ह्या असल्या गोष्टींमुळे होतं. आणि ह्या गोष्टींवर काय आहे, मा एफ आय आर होऊ शकते, पोलीस तक्रार होऊ शकते, लोकं करतात देखील, परंतु कोर्टामध्ये निकाल लागण्यासाठी खूप कालावधी जातो आणि तेवढ्या कालावधीमध्ये आपल्याला ते जिकडून उचललेले पैसे असतात ते भरणं मात्र नक्कीच असतं. त्याच्यासाठी काय आपण जिकडून पैसे घेतले ते लोकं थांबत नाहीत. त्यामुळे अशा बारा भानगडी आपले पैसे स्वतःचे असून इतकं करण्यापेक्षा एकच बोध, ज्यांनी ज्यांनी इन्फानाईट किंवा सिस्पेमध्ये पैसे गुंतवले होते, ज्यांनी त्यातनं पैसे कमवले त्यांचं अभिनंदन, परंतु जे लोक गुंतले त्यांना फक्त एकच विनंती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आहे की इथून पुढं असल्या फ्रॉड कंपन्यांना किंवा असल्या कुठल्याच आमिषाला बळी पडू नका. खूप लोकं सांगत असतात, गव्हर्मेंटने सुद्धा आजकाल याच्या ॲडव्हर्टायझिंग करत आहेत, गव्हर्मेंट सातत्यानं वारंवार सांगत आहे, परंतु तरीसुद्धा माहीत नाही कितीही सुशिक्षित असलं तरीसुद्धा अशा कंपन्यांमध्ये, अशा फ्रॉड्समध्ये माणूस योगायोगाने किंवा कसा ढकलला जातो माहीत नाही, परंतु ही चूक माणसाकडनं होतेच. आता ज्यांचे ह्यामध्ये पैसे होते किंवा ज्यांनी नाही म्हणजे ज्यांनी नाही टाकले ते तर खरंच हुशार माणसं आहेत असं म्हणावं लागेल, परंतु जे गुंतले आणि ज्यांनी टाकले नाही परंतु त्यांचीही इच्छा होती अशा लोकांनी नक्कीच ह्या इन्फानाईटचा जो स्कॅम झालेला आहे श्रीगोंदा अहमदनगर जिल्ह्यामध्ये, तर त्यांनी याच्यातनं बोध घ्यावा आणि परत असल्या कुठल्याही कंपनीला बळी पडू नये, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. धन्यवाद. आणि निगेटिव्ह कमेंट करू नका.